काय म्हणता, कैरीपासून काहीतरी वेगळी रेसिपी हवी आहे? चला तर बनवूयात मस्त अशी चटकदार चटपटीत तोंडाची चव वाढवणारी उन्हाळा विशेष कैरीची चटणी. नाही चटणी आहे ना लोणचं आहे, एकदम वेगळा पदार्थ आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
kairichi chutney बनवण्याकरिता मी या ठिकाणी 1 किलो तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तोतापुरीऐवजी राजापुरी कैरी घेतली किंवा कोणतीही भरगच्च ज्यामध्ये गर जास्त निघेल अशी कैरी घेतली तरी देखील चालणार आहे. या कैऱ्या मी 15 ते 20 मिनिटांकरिता पाण्यात भिजत घातलेल्या होत्या. छान अशा व्यवस्थित भिजल्या गेल्या आहे. यामुळे यांवर काही जर माती लागलेली असेल, चिकाचे डाग असतील तर ते देखील व्यवस्थित निघून जातील. आता हे आपण स्वच्छ करून कोरड्या कपड्याने पुसून देखील घेऊयात. या कैऱ्या मी छान अशा व्यवस्थित कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता यांचं देठ कापून टाकते आणि या किसणीने किसून घेते. एकदम व्यवस्थित आणि काळजीपूर्वक किसा, कारण बऱ्याचदा किसणी या कैऱ्या किसत असताना हातांना देखील लागू शकते. त्यामुळे कोणत्याही काम करत असताना जिभेच्या चोचल्यांसोबतच स्वतःची देखील काळजी घ्यायची असते. बघा, या पद्धतीने अगदी काळजीपूर्वक आणि व्यवस्थित मी या कैऱ्या संपूर्ण अशा पद्धतीने किसून घेते. अगदी छान असा लांब लांब सडक आपला या कैऱ्यांचा किस तयार होत आहे. या कैऱ्या मी साली सकट किसल्या आहेत, कारण सालीमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये विटामिन्स असतात जे आपल्या शरीरासाठी गरजेचे असतात. तुम्हाला जर गरज वाटली किंवा याची साल काढून टाकायची असली तर काढून देखील टाकू शकता. आता हे जरा वेळ साईडला ठेवून देऊयात आणि एक छोटासा मसाला तयार करून घेऊयात, कारण विकतचं कोणतंही साहित्य मी आज वापरणार नाहीये. आता भाजून घेऊयात कढाईमध्ये 4 चमचे मोहरी आणि 1 चमचे मेथीचे दाणे म्हणजेच मेथ्या. हे दोनही साहित्य आपल्याला अगदी कमी गॅसवर खमंग तडतड उडेपर्यंत किंवा सुगंध घरभर सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्तही भाजू नका, नाहीतर मग यांची जळकट टेस्ट लागेल. आता हे दोनही साहित्य एखाद्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढतीये, पण हे मी पहिले छान असा थंड करून घेणार आहे आणि नंतरच मिक्सरला दळणार आहे. आता आपल्याला हा लसूणही ठेचून घ्यायचा आहे, थोडासा जाडसरच ठेचायचा आहे. त्याकरिता एक छोटीशी वाटी भरून किंवा वजनी प्रमाणात 20 ग्रॅम लसूण घेतलाय. हा थोडासा जाडसरच ठेचून घेतीये, जास्त बारीक करण्याच्या भानगडीत पडू नका. जाडसर ठेचला की तो मध्ये आधे ही चटणी खाताना दातांखाली छान लागतो. बघा, या स्वरूपाचा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे.
तर बघा, आपला लसूणही ठेचून झालाय, मगाशी तयार केलेला मोहरीचा मसालाही तयार करून झालाय. आता आपण टाकूयात या कैरीच्या किसावर काही सुके मसाले, पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट किंवा लाल तिखटचं प्रमाण अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट रंग छान येण्याकरिता, 1 चमचा धना पावडर आणि 1.5 चमचा किंवा चवीनुसार मीठ, सोबतच दळून घेतलेली मोहरी आणि मेथ्यांचं वाटण. बघा, या पद्धतीने थोडंसं जाडसर मी हे मिक्सरला दळून घेतलं होतं. हे मसाले अशा पद्धतीने अगोदरच टाकले की यांवर नंतर आपण तडका टाकणार आहे तो अगदी व्यवस्थित यामध्ये मुरेल आणि सोबतच मिठामुळे कैरीला थोडंसं पाणी देखील सुटेल. आता आपण फोडणी बनवून घेऊयात. त्याकरिता कढाईमध्ये 1 वाटी किंवा वजनी प्रमाणात 60 ग्रॅम तेल घेतलंय. हे तेल छान असं गरम झालं की यामध्ये टाकूयात 1 चमचा मोहरी, कारण मोहरी आपण अगोदर देखील वापरलेली आहे. मोहरी छान अशी फुलली गेली की मग टाकूयात 1 चमचा जिरे, अर्धा ते पाऊण चमचा कच्ची बडीशेपही टाकूयात. यामुळे या चटणीला किंवा लोणच्याला टेस्ट जास्त छान येईल. आणि आता टाकूयात मगाशी ठेचून घेतलेला लसूण. आता हा लसूण आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत किंवा यातील जेवढा काही ओलावा आहे तो पूर्णतः दूर होत नाही तोपर्यंत छान असा खमंग परतवून घ्यायचा. यामुळे आपली जी चटणी आहे किंवा लोणचं आहे ते जास्त काळापर्यंत टिकण्याकरिता मदत होते. लसूण थोडासा तळून झाला की लगेचच 20 ते 25 कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून देखील नंतर कोरडे करून आता या तेलामध्ये टाकलेत. आता हा कढीपत्ता देखील आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या कढीपत्त्यात देखील अजिबात ओलावा राहू द्यायचा नाहीये. ज्या पद्धतीने आपण चिवडा बनवण्याकरिता लसूण आणि कढीपत्ता तळतो अगदी सेम पद्धतीने आपल्याला या ठिकाणी देखील हे तळून घ्यायचं आहे. सोबतच टाकूयात 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या. या सर्वांत शेवटी टाकल्या की त्या जास्त जळत नाही. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित तळून घेऊयात. तर बघा, काही वेळातच आपलं संपूर्ण साहित्य छान असं तळलं गेलंय, मस्त कुरकुरीत झालंय. लगेचच ही गरमागरम फोडणी या कैरीवर टाकूयात. अगदी मस्त अशी चुरचुरीत फोडणी बसते आणि याचा सुगंध तर अगदी घरभर छान असा दरवळलेला आहे. आत्ताच बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा तयार होणारा पदार्थ लोणच्यासारखा भरपूर काळापर्यंत टिकतो, पण चटणीप्रमाणे जेवणाच्या ताटाची आणि तोंडाचीही रंगत वाढवतो. त्यामुळे याला तुम्ही लोणचं म्हणा किंवा चटणी म्हणा, पण हे टेस्टला फार भन्नाट लागतं. त्यामुळे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आता या ठिकाणी जर तुम्ही गावरान कैरी वापरत असाल, ती कैरी जर चवीला जास्त आंबट असेल तर यामध्ये थोडासा किसून गूळ घालू शकता. जसजसं हे लोणचं किंवा चटणी मुरत जाईल तसतसं गुळाला पाणी सुटेल आणि आपल्या या चटणीची किंवा लोणच्याची टेस्ट आणखी जास्त छान येईल. बघा काय मस्त टेम्पटिंग दिसतंय.
हे तुम्ही छान अशा स्वच्छ कोरड्या काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून हवेशीर ठिकाणी ठेवू शकता. हे जोपर्यंत छान असं मुरत नाही तोपर्यंत दिवसातून 2 ते 3 वेळेला खालीवर हलवून द्यायचं आहे. यामध्ये अजिबात खरकटा चमचा किंवा हात घालायचा नाहीये, एवढी संपूर्ण काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. सोबतच या बरणीला तुम्ही झाकण न लावता एखादा सुती कपडा देखील बांधून ठेवू शकता, यामुळे हे छान असं हवेशीर राहील. आणि आणखी एक टिप्स म्हणजे या ठिकाणी तेलाचं प्रमाण अगदी अचूकच घ्यायचं आहे. तयार झालेली चटणी तुम्ही अशा पद्धतीने भातासोबत, चपातीसोबत कशीही खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरीही नक्कीच छान लागणार आहे. मी सुद्धा खाऊन बघते.
आपण ही जी कैरीची चटणी किंवा लोणचं जे बनवलं आहे ते अप्रतिम चवीचं असं तयार झालेलं आहे. यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा लसणाचा आणि कढीपत्त्याचा फ्लेवर येतोय जो तोंडाची चव नक्कीच वाढवतोय. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता ही चटणी बनवत असताना काही टिप्स महत्त्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला ही चटणी स्टोअर करायची असेल तर ती खूप भरपूर दिवसांपर्यंत टिकू शकते, महिनाभर देखील तुम्ही स्टोअर करू शकता. त्याकरिता काही काळजी घ्यायची आहे. तुम्ही जी काही बरणी वापरत असाल ती काचेची असो किंवा चिनी मातीची, ती व्यवस्थित स्वच्छ असावी, कोरडी असावी, त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसावा. सोबतच आपण यामध्ये लसूण आणि कढीपत्ता वापरलेला आहे, हा व्यवस्थित तळलेला देखील असावा. कढीपत्ता देखील अगदी छान असा कडक होईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळलेला असावा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आजच्या सांगितलेल्या टिप्स देखील कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बघायला आवडणार असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.